राज्यातल्या शेतकऱ्याला खास करून अंदाज देणार आहे. ज्यांचा कांदा काढणी चालू असेल तर तुम्ही काय करा, 31 मार्चपर्यंत तुम्ही तुमचा कांदा काढून घ्या, कारण की राज्यामध्ये 31 मार्चपासून ते जवळपास 7 एप्रिलपर्यंत म्हणजे जवळपास 7 दिवस राज्यात अवकाळी पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. जसा आता हे मार्च एंड चालू आहे तसंच म्हणजे मार्च एंडला सगळे कामं म्हणजे आटपते समजा बँकेचे याचे, तसं माझं एक सगळ्या सर्व सर्व शेतकऱ्याला म्हणणं आहे की तुम्ही काय करा, ह्या मार्च एंड म्हणजे 31 तारखेपर्यंत आपल्या शेताचे सगळं गहू कांदे असलं तर काढून घ्या, कारण की राज्यामध्ये 1 एप्रिलपासून ते 7 एप्रिलपर्यंत म्हणजे जवळपास 7 दिवस राज्यात दररोज आज या भागात, उद्या दुसऱ्या भागात, पुन्हा परवा दिवशी तिसऱ्या भागात, पुन्हा चौथ्या दिवशी पहिल्या भागात असा अवकाळी पाऊस पडणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर मुंबईला देखील पाऊस पडणार आहे, पुण्याला देखील पडणार आहे, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा मध्ये सगळ्या भागामध्ये दररोज एक एक दोन दोन दिवस मुक्काम करत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. जास्त सांगायचं झालं तर कोकणपट्टीकडे जरा जास्त पाऊस पडणार आहे आणि गारपिटीची देखील शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस पडणार आहे, गारपिटीची देखील शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.